मंडळी नमस्कार. मंडळी, महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या रूपेनी रूपानी आपल्याला देशाचे नवे उपराष्ट्रपती मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असणारे उपराष्ट्रपती आता सी पी राधाकृष्णन असतील हे स्पष्ट झालेले आहे. सध्याचं संसदेतलं एन डी एचं संख्याबळ पाहता तीनशे ब्याण्णवच्या बहुमताची आवश्यकता असते. चारशे सत्तावीस मतदार एन डी एकडे आहेत, त्यामुळे ते सहज निवडून येतील. मागच्या वेळच्या निवडणुकीमध्ये ममता बॅनर्जी आणि जगदीप धनखड यांना मतदान मतदान केलेलं नव्हतं प्रत्यक्षात, पण त्या तटस्थ राहिलेल्या होत्या, त्यामुळे अप्रत्यक्षरित्या मदत केलेली होती. आत्ताच्या घडीला स्टॅलिन आणि सी पी राधाकृष्णन यांची नुकतीच जी भेट झाली त्या भेटीची पार्श्वभूमी लक्षात घेतली पाहिजे आणि त्यामुळे स्टॅलिन यावेळेला सी पी राधाकृष्णन यांना मदत करतात का किंवा तटस्थ राहून अप्रत्यक्ष मदत करतात का हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र भाजपाची खेळी लक्षात घेतली पाहिजे. एका बाजूला ते स्टॅलिन यांच्या यांचा पाठिंबा अपेक्षित धरतात, दुसऱ्या बाजूला तामिळनाडूच्या निवडणुका विधानसभेच्या लक्षात घेता त्यांनी सी पी राधाकृष्णन यांना उमेदवारी दिली, कारण राधाकृष्णन हे मूळ तामिळनाडूचे आहेत, दोन वेळा तिथून खासदार राहिलेले आहेत, तिथल्या भाजपाचे अध्यक्ष राहिलेले आहेत. सोळा वयाच्या सोळाव्या वर्षापासून ते संघाचे स्वयंसेवक होते, जनसंघाशी देखील संबंधित होते. संघाची पार्श्वभूमी नसलेल्या लोकांना घटनात्मक पदावरती बसवायचं नाही अशा पद्धतीचा नि निर्णय याच्यापूर्वी देखील संघाने घेतलेला होता, भाजपच्या नेत्यांनी घेतलेला होता. मात्र जगदीप धनखड हे त्याला अपवाद होते. मात्र जगदीप धनखड यांना संघाची पार्श्वभूमी किंवा कार्यपद्धती माहीत नसल्यामुळे ते वेगळं वागण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि त्याचा त्यांना दुष्परिणाम भोगावा लागला आहे, त्यांना पदावरून जावं लागलेलं आहे, राजीनामा द्यावा लागलेला आहे. त्यांनी काय काय केलेलं आहे हे कालांतराने आपल्यासमोर येईल. न्यायमूर्ती वर्मा यांच्यावरचा महाअभियोग हा त्यातली एक घटना आहे असं म्हणा म्हणायला काय हरकत नाही. मात्र यापुढे संघाशी संबंधित व्यक्तीच घटनात्मक पदावरती राहतील याची दक्षता संघाने घ्यायला सांगितलेली आहे आणि त्याप्रमाणे एन डी एने किंवा भाजपाने ती दक्षता घेतलेली आहे. लक्षात एकच गोष्ट घेण्याची गरजेची आहे की महाराष्ट्राला गेल्या दहा वर्षामध्ये तीन राज्यपाल मिळालेले आहेत. त्या म्हणजे भाजपाचं राज्य दोन हजार चौदा साली आलं, त्यावेळेला विद्यासागरराव राष्ट्र उपराज्यपाल होते, त्याच्यानंतर भगतसिंग कोश्यारी राज्यपाल झाले, त्याच्यानंतर रमेश बैस झाले आणि चौथे राज्यपाल आता सी पी राधाकृष्णन होते. आत्ताच्या घडीला अजून दहा वर्षाची टर्म पूर्ण व्हायची आहे. या दहा वर्षाच्या टर्म पूर्ण झाले, अकरा वर्ष झालेली आहेत, मात्र चार राज्यपाल झालेले आहेत. या महाराष्ट्राला पाचवा राज्यपाल मिळण्याची शक्यता आणि तो सुद्धा भाजपाचाच असेल याबद्दल काही शंका नाही. महाराष्ट्राच्या राज्यपालपदी राहिलेले शंकर दयाळ शर्मा यांच्यानंतर सी पी राधाकृष्णन हे दुसरे उपराष्ट्रपती महाराष्ट्र देणार आहे किंवा महाराष्ट्र राज्यपाल म्हणून राहिलेले दुसरे उपराष्ट्रपती देशाला मिळणार आहेत.